आरक्षणाचं आणि हक्काचं दिस आता उजडलं. एका जरांगे पाटलांनी सारं सरकार हटवलं. एका जरांगे पाटलांनी सारं सरकार हटवलं. आरक्षणाचं आणि हक्काचं, आरक्षणाचं आणि हक्काचं दिस आता उजडलं. एका जरांगे पाटलांनी सारं सरकार हटवलं. एका जरांगे पाटलांनी सारं सरकार आ, शिवरायाचा मावळा खरा, शिवरायाचा मावळा खरा, आईच्या पोटी जलमला हिरा, एका आईच्या पोटी जलमला हिरा.
हटवलं.
अंतरवाली त्या गावामध्ये हो, अंतरवाली त्या गावामध्ये करोपट उगवलं. एका जरांगे पाटलानी सारं सरकार हटवलं. एका जरांगे पाटलानी सारं सरकार आ, पेटून उठला मर्द मराठा, पेटून उठला मर्द मराठा, आता जमणार नाही शब्द खोटा, आता जमणार नाही शब्द खोटा.
हटवलं.
बसलेल्या त्या शांत वाघाचं हो, बसलेल्या त्या शांत वाघाचं आता डोसकच फिरवलं. त्या सरकारने आता डोसकच फिरवलं. एका जरांगे पाटलाने सार सरकार हटवलं. एका जरांगे पाटलाने सार सरकार हटवलं. लढतो वाघ समाजासाठी, लढतो वाघ समाजासाठी, सारा समाज आहे त्यांच्या पाठी, सारा समाज आहे त्यांच्या पाठी. एक मराठा लाख मराठा हो, एक मराठा लाख मराठा नार पेटवलं. एका जरांगे पाटलाने सारं सरकार हटवलं. एका जरांगे पाटलाने सारं सरकार
हटवलं.
आरक्षणाचं आणि हक्काचं हो, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. एका जरांगे पाटलांनी सारं सरकार हटवलं. माझ्या मनोज दादांनी सारं सरकार हटवलं. आपल्या मनोज पाटलांनी सारं सरकार हटवलं. जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा, एक मराठा.
जय शिवाजी, जय शिवाजी. कोटी मराठा, कोटी मराठा.